सज्जन हो, बद्ध जगाकडे बघत असताना बद्धाच्या दृष्टीने पाहत असतो. साधक जगाकडे पाहत असताना साधकाच्या दृष्टीने पाहतो आणि मुक्त जगाकडे पाहत असताना मुक्ताच्या दृष्टीने पाहत असतो. एकदा भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाला सांगितलं, दुर्योधना, हस्तिनापुरामध्ये जा आणि एखादा सज्जन माणूस शोधून घेऊन ये. आता दुर्योधन हस्तिनापुरामध्ये गेला. हस्तिनापूर पूर्ण फिरून झालं आणि वापस आला आणि भगवंताकडे सांगू लागला की देवा, तुम्ही हस्तिनापुरामध्ये सज्जन माणूस शोधायला सांगितला, मी संपूर्ण हस्तिनापूर फिरून पाहिलं, पण मला त्या हस्तिनापुरामध्ये एकही सज्जन माणूस दिसला नाही. आता भगवंतांनी दुर्योधनाला बसायला सांगितलं आणि अर्जुनाला बोलवून घेतलं आणि अर्जुनाला सांगितलं, अर्जुना, आता तू हस्तिनापुरामध्ये जा आणि एखादा दुर्जन माणूस शोधून घेऊन ये. असं म्हणल्याच्या नंतर अर्जुन हस्तिनापुरामध्ये गेले आणि संपूर्ण हस्तिनापूर फिरून पाहिलं, पण त्या हस्तिनापुरामध्ये अर्जुनाला एकही दुर्जन माणूस दिसला नाही किंवा सापडला नाही. आता अर्जुन वापस आले आणि भगवान कृष्ण परमात्म्याला सांगतात की देवा, हस्तिनापुरामध्ये फिरल्याच्या नंतर संपूर्ण हस्तिनापूर फिरून झालं, पण मला त्या हस्तिनापुरामध्ये एकही दुर्जन माणूस दिसला नाही. हस्तिनापुरामध्ये दुर्योधनही फिरला आणि अर्जुनही फिरला, पण अर्जुनाच्या दृष्टीला एकही दुर्जन माणूस दिसला नाही आणि दुर्योधनाच्या दृष्टीला एकही सज्जन माणूस दिसला नाही. म्हणून आमच्या मराठवाड्यात एक म्हण आहे बघा, जशी सृष्टी जशी दृष्टी तशी सृष्टी. म्हणजेच दृष्टीचं ऑपरेशन होऊ शकतं, पण दृष्टिकोनाचं ऑपरेशन होऊ शकत नाही. आपण आपल्या दृष्टीने जसं पाहत असतो तसंच आपल्याला हे जग भासत असतं.